नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. कृषी विभागाचं एक ब्रीदवाक्य आहे, विकेल ते पिकेल. जे आपल्या शेतीमध्ये पिकतं, त्याचबरोबर शेतीच्या जो जोड व्यवसाय असेल त्या जोड व्यवसायामधून जे आपण उत्पादन काढतो, ज्या मालाला मार्केटमध्ये बाजारामध्ये मागणी आहे त्याचंच उत्पादन करणं हे तर खरं गरजेचं असतं. त्याच अनुषंगाने आपण आज या ठिकाणी विशाल संतोष दहीहंडे यांच्या या शेळीच्या फार्मवर आहोत, गोट फार्मवरती आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांनी या फार्मचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव विशाल संतोष दहीहंडे. माझं चित्ते पिंपळगाव, छत्रपती संभाजीनगर इथे आफ्रिकन बोअर गोट्सचं म्हणजे बंदिस्त फार्म आहे, जे आपण 5 वर्षापासून रन करतोय. आणि आपण याच्यामधनं आता सध्या आपल्याकडे 100ची क्वांटिटी आहे आफ्रिकन बोअरची. सुरुवात आपण राजस्थानी ब्रीडपासून केलेली होती. 1 ते 1.5 वर्ष आपण आफ्रिकन बोअरच्या व्यतिरिक्त ह्या दुसऱ्या सर्व जाती वापरून बघितल्या, पण त्याच्यामध्ये मरतुकीचं प्रमाण जास्त होतं आणि जास्त प्रमाणात त्या शेळ्या आजारी पडत होत्या, त्यांना आपलं वातावरणही सूट होत नव्हतं. पण जेव्हापासनं आफ्रिकन बोअर चालू केलेली आहे तेव्हापासनं म्हणजे शेळ्यांचा आजार पण किंवा औषधाचा खर्च हा एकदम कमी झालेला आहे आणि शेळ्यासुद्धा स्ट्रॉंग आहे, वजनवाढ खूप आहे. आफ्रिकन बोअरला जास्त वजनवाढ असल्यामुळे फायदाही जास्त आहे. आपण सुरुवात 10 आफ्रिकन बोअरच्या शेळ्या आणि एक बोकडापासून केली होती. आता सध्या माझ्याकडे लहान मोठे मिळून एक 100ची क्वांटिटी आहे. आफ्रिकन बोअरमध्ये उतरल्यापासून 3 ते 3.5 वर्षामध्ये 10पासून 100ची क्वांटिटी झाली. त्या व्यतिरिक्त आपण 50-60 नग ह्या वर्षी विकलेले सुद्धा आहे. आणि म्हणजे त्यांचे रेटसुद्धा मार्केटमध्ये जास्त जास्त असल्यामुळे प्रॉफिटही जास्त आहे. आपण चाऱ्याचं व्यवस्थापन जर बघायचं झालं तर आपण पूर्णपणे शेतातला चाराच वापरतो. या व्यतिरिक्त फक्त खुराक बाहेरून आपण परचेस करतो. तर शेळ्यांना 2 टाईम ओला चारा आणि 1 टाईम सुका चारा असे 3 टाईम चारे आणि 1 टाईम सकाळच्या वेळेस खुराक असतो. खुराकामध्ये आपण मक्का, चुन्नी आणि गहू याचा वापर करतो. आणि ते सकाळी 7 वाजता खुराक पडल्यानंतर आपण खुराक खाल्ल्यानंतर 2 ते 3 तास शेळ्यांना काही देत नाही. 3 तासानंतर शेळ्यांना सुका चारा टाकला जातो. त्याच्यामध्ये आपण सध्या तुरीचं भुसकट वापरत आहे, पण आपण त्या व्यतिरिक्त ज्वारीचा कडबा किंवा सोयाबीन भुसकट किंवा चण्याचं भुसकटही वापरू शकतो. ते झाल्यानंतर आपण 12च्या सुमारास मक्काचा मुरघास केलेला आहे तो आपण वापरतो. म्हणजे ओल्या मक्काचा कंदाड्यासोबत मुरघास केलेला आहे तो आपण 12 वाजता टाकतो शेळ्यांना. त्यानंतर संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत काही नसतं. संध्याकाळच्या 6 वाजता शेळ्यांना मेथी घास, दशरथ घास आणि स्मार्ट नेपियर यांची मिक्स कुट्टी केलेली असते, ती टाकली जाते आणि त्यानंतर शेडचं शेड्यूल संपूर्ण समाप्त होतं. औषध उपचार जर बघायचे झाले तर शेळ्यांना जास्त करून काही आजार येत नाही. आफ्रिकन बोअर ब्रीड ही स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांना म्हणजे 3-3दा डॉक्टर बोलायची गरज पडत नाही. आपण म्हणजे काही औषधं स्वतःच घरी ठेवलेली आणि ती आपण आता अनुभवानुसार वापरत असतो. एखाद्या वेळेस जास्तच जर शेळ्याचं काही एखाद्या शेळी जास्तच प्रॉब्लेममध्ये आली तेव्हाच आपण डॉक्टरांना दाखवतो, नाहीतर 90% आजार हे शेडमध्ये आपण स्वतः कव्हर करू शकतो. आणि शेळ्यांना 5 लसीकरण असतात वर्षातून, जे नीड असतात ते देणं गरजेचे आहे. तर आपण पावसाळ्याच्या अगोदर शेळ्यांना ET plus TTचं वॅक्सिन देतो, जे की बूस्टर डोस सोबत असतं. 14 दिवसानंतर त्याचा बूस्टर डोसही असतो. त्याच्या 1 महिन्यानंतर आपण FMDचं वॅक्सिन करतो. FMDचं वॅक्सिन म्हणजे आपलं लाया कुरकुत, त्याचं वॅक्सिन झाल्यानंतर समजून घ्या 1 ते 1.5 महिन्यानंतर आपण HS आणि BQ याचं मिक्स वॅक्सिन असतं, ते वॅक्सिन करतो. आणि त्याच्यासोबत एक आपण उन्हाळ्याच्या सुरुवातीला शेळ्यांना PPRचं वॅक्सिन करतो. असे 4-5 वॅक्सिन जरी केले तरी जास्त आजार येत नाही. आणि जर दुसरे आजारसुद्धा असतात त्यांचे वॅक्सिनही असतात, पण जर आपण लोकल जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलं तर ते तुम्हाला त्याचा अंदाज देतात की कोणत्या भागामध्ये सध्या कोणता आजार आलेला आहे, त्यानुसार आपण ते वॅक्सिनही करू शकतो. म्हणजे ज्याच्यामध्ये गोटफॉक्स ते वॅक्सिन येतात ते सुद्धा जर गरज वाटली तर केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि शेळ्यांना एक दर 3 महिन्यानंतर डिवॉर्मिंग करावी लागते. डिवॉर्मिंग ही म्हणजे त्याचे गाभण शेळ्यांना वेगळी आणि जे खाली आहेत त्यांना वेगळी अशी डिवॉर्मर्स असतात. आणि वर्षातून समजून घ्या चार वेळेस डिवॉर्मिंग करायची 3-3 महिन्याच्या गॅपने. आणि लहान पिल्लांनाही डिवॉर्मिंग जर करायची झाली तर 1 महिन्यापासून, सुरुवातीला 1 महिन्याचं पिल्लू झाल्यापासून डिवॉर्मिंग सुरू होते. 1 महिन्याचं पिल्लू झाल्या झाल्या डिवॉर्मिंग करावं लागते. त्याच्यानंतर 2 महिन्याचं झालं तेव्हाही करावं लागते. मग त्याच्यानंतर शेड्यूलमध्ये कंटिन्यू करायचं 3 महिन्याला डिवॉर्मिंग. पिल्लांचं 3 महिने आपण दूध पाजतो.
पिल्लांना 3 महिने दुधावरती आणि 1 महिना तर कंप्लीट दुधावरती असतात. त्याच्यानंतर थोडं थोडं चारा चघळायला लागतं, खुराकी खायला लागतं. 3 महिन्यापर्यंत पिल्लू पूर्णपणे चाऱ्यावरती येतं. ते चाऱ्यावरती आल्यानंतर आपण त्यांना याचा सर्व दूध बंद करू शकतो 3 महिन्यानंतर. आणि आफ्रिकन बोरची तर 3 महिन्यानंतर विक्री चालू होऊन जाते. 3 महिन्यामध्ये पिल्लू 20-25 किलोपर्यंत जातं. फिमेल जर असली तर 20 किलो, मेल जर असला तर 25 किलो. या रेट म्हणजे या वजनावरती आफ्रिकन बोअर चाललं जातं. आणि त्याची आफ्रिकन बोरची हीच खासियत आहे की त्यांची वजन वाढ. जे आपले गावरान शेळ्या ज्या आपल्या 3 महिन्यामध्ये 10-12 किलो वाढतात, तेच हे पिल्लं 20, 25, 30-30 किलोपर्यंत जातं. आता या सर्व आफ्रिकन बोरच्या फर्स्ट टाइम झालेल्या शेळ्या आहेत. आता यांचे एक एक वेत झालेले आहेत. या पाठी आता सध्या एक 50-60 किलो, 70 किलोच्या पाठी आहेत आणि या आता एक एक वेत झालेल्या आहेत. ह्या कंपार्टमेंटमध्ये जर बघितलं तर ह्या कंपार्टमेंटमध्ये सर्व एक 6 महिन्यापेक्षा आजच्या फिमेल्स आहेत, ज्या की
हे थांबेल नाही हॉटेल.
आता सध्या 30-35 किलोच्या पाठी आहेत आणि यांचे वय झालेले आहेत 6 महिने, 5 महिने.
हो का? मग येऊ हॉटेलवर, हॉटेलवर गेलो. काय करून घ्यायचं दुकानात?
हे आता म्हणजे अजून एक आपण शेळ्या जर बघितल्या तर 12-13 महिन्यानंतर किंवा 2 दात झाल्यानंतर क्रॉस करतो,
बापू इकडे दे अंडे बापू.
त्या तोपर्यंत यांचे वेट 50 किलोपर्यंत जाते या फिमेल्सची. आता हे सर्व ही 6 महिन्याची फिमेल आहे आफ्रिकन बोरची. आफ्रिकन बोरमध्ये जर बघितलं त्याच्यामध्ये क्वालिटीज असतात, फुल ब्लड, जनरेशन. आता ही फिमेल ही फुल ब्लड आहे, म्हणजे यांचे आई वडील हे इम्पोर्ट झालेले आहेत, इम्पोर्ट लाईनच्या फिमेल्स आहेत आणि ह्या जनरेशनच्या फिमेल्स आहेत. याचे जनरेशननुसार किंवा फुल ब्लडनुसार किमती ठरवल्या जातात. आता आपण दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये जाऊ. याच्यामध्ये सर्व फर्स्ट टाइम प्रेग्नेंट शेळ्या आहेत. याच्यामध्ये या कंपार्टमेंटमध्ये सगळ्या हे 12 महिन्याच्या आसपास, 12-13 महिने ह्या एजच्या फिमेल्स आहेत आणि ह्या आता फर्स्ट टाइम आपण क्रॉस केलेले आहेत फुल ब्लड मेल पासून. आता या फिमेल सर्व 50-55 किलो, 60 किलो पर्यंतचे फिमेल आहेत.
ही फुल ब्लड आफ्रिकन बोरची फिमेल आहे, जी की आता 12 महिन्याची आहे. याचे टॅगिंग ते स्टडबुकनुसार टॅगिंग केलेलं असतं. ही आपण काही प्रकल्प केला होता की आपण सोजत क्रॉस आफ्रिकन बोर करून बघितलं होतं सुरुवातीला, तर ही त्याच्यापासून आलेलं पिल्लू आहे. हा याच्यामध्ये एक 2 दाती बोकड आहे ब्रीडिंगचा. आता याचं वजन 100 किलो आहे आणि हा आता ब्रीडिंगसाठी चालू आहे आपल्या इथं फार्मवर. ह्या कंपार्टमेंटमध्ये सर्व एक 15 दिवसाचे आजचे पिल्ल आहेत, जे की पूर्णपणे दुधावरती सध्या. आणि यांना हाईट देण्याचं कारण की लहान पिल्ल माती चाटतात लहान असल्यामुळे 1 महिन्यापर्यंतची, तर ते माती नाही चाटू त्याच्यासाठी आपण लाकडाचं फ्लोरिंग केलेलं आहे त्यांना, की जेणेकरून ते माती चाटल्यानंतर त्यांना बिमारी जी येते ती येऊ नये. आता याच्यामध्ये सगळ्या मोठ्या साईजच्या शेळ्या आहेत, ज्या की 5-6 वेत, एक 7-8 वेतापर्यंतच्या शेळ्या आहेत, ज्या आपण सुरुवातीला परचेस केल्या होत्या त्या शेळ्या आहेत या, ज्या की आता मोठ्या आहेत, 70-80 किलो. ह्या याच्यामध्ये पूर्ण बोकड आहेत, बोकडासाठी वेगळा कंपार्टमेंट केलेला आहे. हे सगळं सर्व 6 महिन्याचे आजचे बोकड आहेत. ह्या कंपार्टमेंटमध्ये सुद्धा एक मोठ्या शेळ्या आहेत, ज्या की एक 10-10 वेताच्या अशा मोठ्या साईजच्या शेळ्या आहेत या वेतामध्ये. आणि हा सुद्धा कंपार्टमेंट मोठ्या शेळ्यांचा आहे. हा आपला आफ्रिकन फुल ब्लड बोकड ब्लास्ट म्हणून एक नावाजलेला बोकड आहे. हा आता 2 वर्षाचा झालेला आहे. याचं 12 महिन्याच्या वयामध्येच 110 किलो वजन होतं.
आता किती किलो मग?
आता सध्या ब्रीडिंग मेंटेन केलेलं आहे आपण, 100-110 किलो मध्ये मेंटेन करतो, कारण ब्रीडिंगसाठी मग शेळ्यांना प्रॉब्लेम नाही यावा. आणि ह्या सुद्धा शेळ्या सर्व आता मोठ्या शेळ्या आहेत. ही फर्स्ट टाइम प्रेग्नेंट शेळी आहे. फर्स्ट टाइम प्रेग्नेंट मध्ये हिचं आता सध्या वजन 80-85 किलो मध्ये.
आपण जर खाली बघितलं तर शेडमध्ये आपण चुना मारलेला आहे. एक महिना 2 महिन्यामध्ये शेडची म्हणजे निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण चुना किंवा त्याच्यामध्ये अजून स्प्रेज येतात निर्जंतुकीकरण करायचे, ते आपण मारत असतो दर महिन्या 1.5 महिन्याला, जेणेकरून शेळ्यांना काही प्रॉब्लेम नाही व्हावा आणि रोग नाही यावा याच्यासाठी. हा, सगळं आता आफ्रिकन बोरमध्येच आहे. सुरुवातीला दुसऱ्या होत्या, पण मग त्याच्यामध्ये प्रॉफिट नसल्यामुळे आता सर्व आफ्रिकन बोरच. जर नवीन कोणी करणार असेल शेळीपालन, तर शेळीपालनामध्ये जर तुमचे प्रॉफिटेबल बघायचं झालं तर आफ्रिकन बोरच सर्वात स्टॉल फिडिंगमध्ये प्रॉफिटेबल जातं, कारण दुसऱ्या ब्रेडमध्ये एवढा वजन वाढ नाही भेटत. आणि शेळीपालनाचा मूळ हेतू वजन वाढ आहे, कारण शेवटी मटन मार्केट आता सध्या जरी रेट खूप असले तरी भविष्यात मटन मार्केट ओपन होणार आहे आफ्रिकन बोरसाठी सुद्धा. पण मग आफ्रिकन बोरचे जर मटन वाढ जरी पकडली आपण तरी वर्षाला 80-90 किलोपर्यंत बोकड जातं. मग ही वजन वाढ दुसऱ्या कोणत्याच ब्रीडमध्ये भेटू नाही शकत. त्याच्यामुळे नवीन शेळी पालकांना मी एवढंच सांगेल की तुम्ही जर करत असाल आणि तुमचं बजेट असेल तुम्ही आफ्रिकन बोरच करा, आणि नाही जरी बजेट असेल तर तुम्ही आपल्या देशी शेळ्या करून त्यांना बोकड जो वापरसाल तो आफ्रिकन बोरचा वापरा, जेणेकरून त्या शेळ्यांना सुद्धा त्यांच्या 50% पिल्लांमध्ये म्हणजे 50% आफ्रिकन बोर पिल्ले जे येतात त्यांच्यामध्ये वजनवाढ जास्त येते. नवीन शेळी पालकाला जर पर्चेसिंग करायची असेल तर आपण एक 3-4 महिन्याची पिल्लं विकतो, जी 1000 रुपये किलोने बोकड आणि 1500 रुपये किलोने फिमेल असते, जी 3 महिन्याचे पुढची पिल्लं विकतो आपण, जे बोकड 25 किलोच्या आसपास जातात आणि फिमेल जी 20 किलोच्या आसपास जाते 3 महिन्यामधले. आणि यांची आपण इंस्टाग्रामने जास्त मार्केटिंग करतो. माझं इंस्टाग्रामला चॅनल आहे पाटील बोयर गोट्स म्हणून, की त्याच्यावरती जरी कॉन्टॅक्ट केला तरी पण तुम्ही संपर्क साधू शकता. नाहीतर माझा मोबाईल नंबर 8530395104 हा माझा मोबाईल नंबर आहे. याच्यावर व्हॉट्सअप जरी केलं तरी मी तुम्हाला अवेलेबल होऊ शकतो. कोणी नवीन पर्चेसिंग करणार असेल तर आपण त्यांना सुरुवातीलाच पूर्ण गायडन्स करतो, जे शेडचं डिझाईनपासनं तुम्ही शेळ्या नेल्यापासनं त्यांना चारा कसा दिला पाहिजे, कोणता दिला पाहिजे, चाऱ्याचं बी जरी असेल तर ते सुद्धा अवेलेबल करून देतो. आणि जर कोणाला त्यांच्या शेळ्या नेल्यापासनं काही औषधोपचार, लसीकरण याचं बेसिक मार्गदर्शन आपण म्हणजे जो नवीन शेळीपालक आहे त्याला करतच असतो. आणि जर विक्री करायची तुम्हाला भविष्यात तर विक्रीसाठी ह्या जातीला थोडंसं मार्केटिंग करावं लागतं. तुम्हाला मार्केटिंग करता आले पाहिजे थोडीशी, नाहीतरी मार्केटिंग नाही जर जमली तरी खूप सारे ट्रेडर्स आहेत जे तुमच्याकडनं थोडेसे कमी रेटमध्ये माल घेतात, पण मग बाकीच्या शेळ्यांपासून तर प्रॉफिटेबलच राहत. तुम्ही मार्केटिंग करून सुद्धा विकू शकता स्वतःचे ॲनिमल स्वतः, किंवा ट्रेडर थ्रू सुद्धा विकू शकता.
आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.